तर हे काका आहेत. काका, तुमचं नाव काय?
माझं महेंद्र पवार.
महेंद्र पवार. तर या काकांच्या इथे मच्छी मिळते, म्हणजेच गोड्या पाण्यातली ना का?
गोड्या पाणी.
मच्छी खायला. काका, नाव काय म्हटलं मच्छीचं?
तिलाप्या.
तिलप्या.
हा, आणि रूपचंदन आहे.
हां, म्हणजे दोन प्रकारच्या मच्छी मिळतात.
हो.
बालदी घ्यायची ना जरा.
पाण्यात येत. जय शिवराय मित्रांनो, मी रतदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. संध्याकाळी आलो आहे आपण ते म्हणजेच गुडेघरला, कारण का आपण मच्छी नेण्यासाठी आलोत आणि इथे आपल्याला गोड्या पाण्यामधली एकदम ताजी आणि एकदम फ्रेश मच्छी मिळते, म्हणजेच आपल्याला समोर काढून मिळते असं मला म्हणालेत भावजी आणि आमच्या गावातले काका आलेत ते. तर बघूया आपण तिथे गेल्यानंतर खरंच आपल्याला तसं पाहायला मिळतंय का, कारण का मी सुद्धा उत्सुकलेलो आहे, कारण का बघायला मिळणार आहे आपल्याला नक्की मच्छी कशी असते आणि गोड्या पाण्यातली मच्छी कशा पद्धतीमध्ये असते आणि ती तिला काय म्हणतात हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चला भेटू डायरेक्ट व्हिडिओमध्ये. तर आपण आलो तर गुडेघर गावामधून हा रस्ता येतो आणि हा पन्हई साईडला रस्ता येतो. तर पन्हली साईडला आता ना ही एक छोटीशी नदी क्रॉस केल्यानंतर आपल्याला एक राईट साईडला घर लागतो, तिथे यायचं आहे आपल्याला. आणि तिथे आल्यानंतर आपण इकडे जातोय. बघूया आता मच्छी आपल्याला पकडणार आहेत आणि देणार आहेत ते. बघूया इकडे त्यांनी मच्छीसाठी खूप सुंदर केलं आहे. इकडे बघा, याच्या आतमध्ये पाणी आणि त्याच्यामध्ये मच्छी आहे असं. बघूया आता तिथे गेल्यानंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. हे काका आहेत, यांचंच आहे ते. इकडे शेती वगैरे केली, भात वगैरे लावलाय, नाचणी वाटतं. इकडे बघा, अशा पद्धतीमध्ये इथे हे केलं आहे आणि हा पाणी आहे आतमध्ये, त्याच्या पाण्यामध्ये मच्छी आहे. तर बघूया आपण हे कशा पद्धतीमध्ये काढतायत आणि काढल्यानंतर आपल्याला देणार आहेत का. किती सांगितलं? 3.5 किलो. 3.5 किलो किलोवरती देतात ना? किलो कसा?
200 रुपये.
200 रुपये किलो. तर आपल्याला किलोनी मच्छी देतात इथे. हे बघा आता जाला टाकतायत काका. पाऊससुद्धा पडतोय थोडा थोडा. तर बघतोय आपण आता जाळा आहे तो आतमध्ये टाकला जातोय, टाकतायत आतमध्ये जरा. हे बघा, आतमध्ये टाकलाय जाळा. आता बघूया आपण आपल्याला काय मिळत आहे नक्की. हे बघा चालले जाळा घेऊन आतमध्ये, तिकडे उड्या मारते ना.
ते तिकडेच राहतात.
हे बघा याच्या आतमध्ये मच्छी असते. आता जाळा नेत आहे तिकडे आणि ती त्या जाळ्यामध्ये येईल आणि जाळ्यामध्ये आल्यानंतर तिकडे ते काढणार आहेत. गोड्या पाण्यातली मच्छी आहे आपल्याला, गोड्या पाण्यातली.
माजरा आवाज देतात, माजरा आवाज देतात.
<laughs> इकडे बघा आता जाळा आणलाय तिकडून ओढून. आता बघूया मच्छी येते.
आयची
हे बघा, हे बघा मच्छी आले. हे बघा, हे बघा किती मच्छी आले. हे बघा, बाप रे, नुसत्या पाण्यात उड्या मारले. हे बघा
एका ठिकाणी बालदी घ्या इकडं जरा.
पाण्यात येत मच्छी बघा तुम्ही कशा पद्धतीने.
किती पाहिजे?
हे बघा
3.5.
3.5.
3.5 किलो. काका नाव काय हो या मच्छीचं?
तिलप्या तिलप्या तिलप्या.
हा,
तिलक जा.
हे म्हणजे तुम्ही इथं छोटे असले तेव्हाच आणलेले का हे?
हा, छोटा असते आम्हाला.
छोटे असल्यावरती आणले आणि आता त्याच्यानंतर मग हे पिल्ले वगैरे असतात त्यांच्या, आता त्यांची पैदाईश म्हणजे होते.
यांची पैदाशी होती.
तर इकडे बघा खूप आहे. हे बघा, हे बघा,
इकडे मोठं.
हा
हे बघा, हे बघा उड्या मारतात, त्याच्यामध्ये टाकता येत ते.
जाते ते पण जात आहेत खाली. थांबा.
हं, चला तुम्ही अजून एक दोन घ्या जास्त. हा हा एक कागदा करता झाला करता का? हं. हा खालचा घ्या बस. चला तुम्ही आता.
हे आता हे जेवढे काढले त्यांना आता परत सोडले जाणार इथे. हे बघा, आता परत सोडणार आहे ना, कारण का आता आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे घेतलेले आहेत. आता ह्यांना परत सोडले जाईल. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा गेले. आता जेवढे एक्स्ट्रा होते तेवढे सोडून दिले आहेत पूर्ण पाण्यामध्ये परत.
हा घेऊ नको ना.
हे जिवंत आहे त्याच्यामध्ये.
अंदाज आहे म्हणजे किलोला एवढं एवढं भरतं.
हा चार झोपतात.
एवढं पायाखाली आहे होती.
ते बघा का तिकडे, तिकडे पण आहे होते बघा त्याच्यात,
हो तिकडे.
त्याच्यामध्ये अडकले ते आता सोडतायत. तरी पण काका तुम्ही कधीपासून करता हे म्हणजे असं?
ते आता झाले 5 वर्ष झाले आता.
5 वर्ष का?
हो हो.
5 वर्ष आले काका म्हणजे व्यवसाय करतायत. हे म्हणजे तुम्ही आणले होते पहिले आणि त्याच्यानंतर मग इथे ते सोडून दिले याच्यामध्ये, आणि मग ते मोठे झाल्यानंतर मग आता विकायला चालू केले.
हा आता विकायला चालू केलं त्याला. हो हो.
तर मस्त आहेत आणि एक सुंदर काकांनी व्यवसाय चालू केला. ही मच्छी काका खायला खूप भारी असते ना, खायला खूप भारीसुद्धा असते, टेस्टसुद्धा चांगली असते.
हो चांगलं तेच आहे एकदम.
तर हे बघा इकडे आपण गेलो होतो, आता रात्रसुद्धा झाले आहे, काळोखसुद्धा झालं आहे. इकडे बघा ढग बघा, आणि पाऊससुद्धा पडतोय इकडे बघा, थोडा थोडा पाऊस पडतोय. आणि ह्याच्यामध्ये आपण जी मच्छी आता काढली ती आहे ताजी मच्छी. तर आता इथे वजन करणार इथे आणि आपल्याला ते देणार आहेत.
त्या चार्जिंग काय करणार?
हे बघा आता ह्याच्यातने काढणार आता आणि वजन करणार. हे बघा मच्छी बघा किती जाड आहे, हे बघा, हे बघा, हे बघा जिवंत मच्छी आहे एकदम, केवढी जाड आहे बघा मच्छी.
एक एक किलोचं अजून टाकलं का?
एक एक किलो. हां.
काट मारत असतील ना
हम्म.
ही झाली 1 किलो,
1 किलो एक, अजून 1 किलोचे करा आणि अर्धा अर्धा किलो करा, है ना?
अजून 1 किलो.
1 किलोची करतो.
हा एक मिनिट, हां. ठीक आहे. ठीक आहे.
अर्धा किलोमध्ये किती बसतात?
दोन आणि चार.
दोन. दोन आणि 1 किलो.
मोठे असले तर तीन बसतात.
तर इकडे बघा, अर्धा किलोमध्ये बघायला गेलं तर दोन बसतात आणि 1 किलोमध्ये चार पण बसतात, तीन पण बसतात.
नाही, 1 किलो. 1 चार. तीन पण.
जशी मच्छी असेल तशावर आहे, म्हणजे जाडं असेल तर कमी बसतात आणि जर बारीक असेल तर जास्त बसतात.
अजून एक
ठीक आहे.
हे बघा, जिवंत आहेत एकदम. तर या उरलेल्या आहेत त्या परत सोडायला जात आहेत पाण्यामध्ये.
1.5 किलो.
तर हे काका आहेत. काका, तुमचं नाव काय?
माझा महेंद्र पवार.
महेंद्र पवार. तर या काकांच्या इथे मच्छी मिळते, म्हणजेच गोड्या पाण्यातली ना काका?
गोड्या पाणी.
मच्छी खायला. काका, नाव काय म्हटलं मच्छीचं?
तिलाप्या.
तिलप्या.
हा, आणि रूपचंदन आहे.
हां, म्हणजे दोन प्रकारच्या मच्छी मिळतात.
हो.
तर त्या खूप सुंदर आहेत. तर कधी आलात तर नक्की इकडे या. गुडेघर गावामधून पनीर रस्त्याला जो रोड गेला आहे त्या रस्त्याला आल्यानंतर पुढे राईट साईडला तुम्हाला घर मिळेल, पहिलाच घर मिळेल शेता असं जंगलामध्ये. तर तिथे नक्की या तुम्ही आणि या काकांकडून मच्छी नक्कीच घ्या, कारण खूप सुंदर पद्धतीची मच्छी आहे आणि मच्छी जाडीसुद्धा आहे आणि ताजीसुद्धा आहे. तर चला काका, धन्यवाद.
हो, चालेल.
भेटू नेक्स्ट, परत भेटू आपण.
चालेल चालेल.
तर मित्रांनो, मच्छीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.